अकरावीची प्रवेश प्रक्रिया कशी आणि कधी सुरू होईल? पंचवीस वर्षीय हिंदू मुलगी कशिश चौधरीनं पाकिस्तानात अद्भुत पराक्रम केलाय. किरकोळ विक्रीनंतर घाऊक महागाई सुद्धा कमी झालेली आहे. पाकिस्तानला पाठिंबा देणाऱ्या तुर्कीला जेएनयूनं मोठा धक्का दिलाय. पादचाऱ्यांसाठी मार्गदर्शक तत्व तयार करण्याचे न्यायालयानं राज्यांना आदेश दिले आहेत. तर नीरज चोप्रा भारतीय सैन्यात लेफ्टनंट कर्नल बनलाय. विराट कोहलीच्या कसोटी निवृत्तीमुळे जावेद अख्तर निराश झाले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पंधरा मे, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेची. दहावीच्या परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना आता अकरावीच्या प्रवेशांची उत्सुकता लागलेली आहे. अर्ज कधी करायचा आणि कसा करायचा हा प्रश्न सध्या अनेकांच्या मनात आहे. मात्र काळजी करण्याचं कारण नाही. यंदा अकरावी प्रवेश प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीनं राबवली जाते. आपण घरी बसूनच अर्ज करू शकता. दहावीच्या निकालात पंधरा लाख शेहेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी विद्यार्थ्यांपैकी एक लाख एकतीस हजार एकशे शेहेचाळीस विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले आहेत. यंदा दहावीत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना अकरावी प्रवेशासाठी अर्ज करताना दहा कॉलेजेसची पसंती क्रमानुसार निवड करावी लागणार आहे. अकरावी प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया एकोणवीस मे पासून सुरू होते. यासाठी राज्य माध्यमिक शिक्षण विभागानं संकेतस्थळ उपलब्ध करून दिलेलं आहे. राज्यातील सतरा हजारहून अधिक कनिष्ठ महाविद्यालयांनी नोंदणीही केलेली आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या पसंतीनुसार दहा कॉलेजेस निवडून त्या कॉलेजेसना क्रमवारीनं पसंतीक्रम देणं आवश्यक आहे. दोन विषयांमध्ये अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना एटी केटी प्रवेश मिळू शकतोय, परंतु त्यांची गुणपत्रिका एच शेऱ्यासह असावी लागेल. जी शेरा असलेले विद्यार्थी फेरपरीक्षेत उत्तीर्ण होऊनच प्रवेश घेऊ शकणार आहेत. एटीकेटीच्या विद्यार्थ्यांना बारावीच्या प्रवेशापूर्वी दहावीची परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. प्रवेशासाठी आवश्यक कागदपत्र: मूळ गुणपत्रिका, शाळा सोडल्याचा मूळ दाखला, आधार कार्ड, दोन पासपोर्ट साईज फोटोज, जात प्रमाणपत्र आणि आर्थिक दुर्बल घटक प्रमाणपत्र लागणार आहेत. अर्ज करण्यासाठी प्रवेशाच्या संकेतस्थळावर लॉग इन करा, नंतर नवीन नोंदणी करा, आपली वैयक्तिक माहिती, पालकांची माहिती आणि इतर तपशील भरा. दहावीचा निकाल अपलोड करा, दहा कॉलेजेसची पसंतीक्रमानुसार निवड करा, तसंच आवश्यक कागदपत्र अपलोड करा. अर्ज सबमिट करून त्याची प्रिंट घ्या.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पाकिस्तानातल्या एका हिंदू मुलीची. पाकिस्तानातली एक हिंदू महिला सध्या चर्चेत आहे. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतातली कशिश चौधरी हिला बलुचिस्तानचं सहाय्यक आयुक्त बनवण्यात आलेलं आहे. अवघ्या पंचवीस वर्षांची कशिश ही अशांत प्रांतात इतकी मोठी जबाबदारी मिळवणारी पाकिस्तानी हिंदूंच्या अल्पसंख्याक समुदायातली पहिली महिला ठरलेली आहे. चगाई जिल्ह्यातल्या नोशकी शहरातल्या रहिवासी असलेल्या कशिशनं ही कामगिरी करून इतिहास रचलेला आहे. त्यांनी बलुचिस्तान लोकसेवा आयोग परीक्षा उत्तीर्ण केली, जी केवळ वैयक्तिक कामगिरी नाही तर देशातल्या अल्पसंख्याक समुदायांसाठी आशेचं प्रतीक आहे. या यशानंतर सर्वजण तिला सलाम करतायत. यावेळी बोलताना कशिश चौधरी म्हणाली आहे की हे यश मिळवण्यासाठी तिला तीन वर्ष सतत अभ्यास करावा लागला, ज्यामध्ये ती दररोज किमान आठ तास तयारी करायची. शिस्त, कठोर परिश्रम आणि समाजासाठी योगदान देण्याची इच्छा असल्यामुळे या प्रवासात मी पुढे जातेय. कशिश चौधरीचे वडील गिरिधारी लाल यांनी माध्यमांसमोर आपल्या मुलीबद्दल अभिमान व्यक्त केलाय. वडील म्हणाले आहेत, माझी मुलगी तिच्या कठोर परिश्रम आणि वचनबद्धतेमुळे सहाय्यक आयुक्त बनलेली आहे. ही माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. कशिश चौधरी आणि तिच्या वडिलांनी बलुचिस्तानचे मुख्यमंत्री सरफराज बुगती यांची क्वेट्टा इथं भेट घेतली, जिथं कशिशनं महिला आणि अल्पसंख्याकांच्या सक्षमीकरणासाठी आणि प्रांताच्या विकासासाठी काम करण्याचं वचन दिलं. यावेळी सीएम बुगती म्हणाले आहेत की कशिश ही देश आणि बलुचिस्तानसाठी अभिमानाचं प्रतीक आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात महागाईची. जाहीर झालेल्या सरकारी आकडेवारीनुसार एप्रिलमध्ये भारतातल्या घाऊक चलनवाढीचा दर हा शून्य पूर्णांक आठ पाच टक्क्यांपर्यंत घसरलाय, जो मार्चमध्ये दोन पूर्णांक शून्य पाच टक्के या चार महिन्यांच्या निच्चांकी पातळीवर होता. यापूर्वी एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये किरकोळ महागाईचा दर हा तीन पूर्णांक सोळा टक्क्यांपर्यंत खाली आला होता, जो जवळपास सहा वर्षातल्या सगळ्यात कमी पातळीवर आहे. यामागलं सर्वात मोठं कारण म्हणजे भाज्या, फळे, डाळी आणि इतर अन्नपदार्थांच्या किमती कमी झालेल्या आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा महागाईचा आकडा रिझर्व्ह बँकेनं ठरवलेल्या मर्यादेत आहे. त्यामुळे देशातली आर्थिक परिस्थिती अजूनही स्थिर असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. उद्योग मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनानुसार एप्रिलमध्ये सकारात्मक चलनवाढीचा दर प्रामुख्यानं अन्न उत्पादनं, उत्पादन, रसायनं आणि यंत्रसामग्री उपकरणांच्या किमतीत वाढ झाल्यामुळे झालेला आहे. त्यामुळे महागाईच्या गतीत थोडीशी घट झालेली आहे. हे विशेषतः अन्नपदार्थ आणि इंधनांच्या किमती कमी झाल्यामुळे झालेलं आहे. आकडेवारीनुसार एप्रिलमध्ये अन्नपदार्थांमध्ये शून्य पूर्णांक आठ सहा टक्के घट झाली. मार्चमध्ये ही घट एक पूर्णांक पाच सात टक्के होती. आपण जर आता भाज्यांबद्दल बोललो तर त्यात अठरा पूर्णांक सव्वीस टक्क्यांनी घट झालेली आहे, तर मार्चमध्ये ही घट पंधरा पूर्णांक आठ आठ टक्के इतकी होती.
एप्रिल महिन्यात कांद्याच्या किमतीतली महागाई सुद्धा बरीच कमी झाली, कारण मार्चमध्ये कांद्याचा महागाईचा दर हा सव्वीस पूर्णांक पासष्ट होता, जो एप्रिलमध्ये फक्त शून्य पूर्णांक दोन टक्के कमी झाला. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात जवाहरलाल नेहरू विद्यापीठाची. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव शिगेला पोचलाय. दोन्ही देशांमध्ये युद्धबंदी जाहीर करण्यात आली असली तरीही परिस्थिती अद्याप नियंत्रणात आलेली नाहीये. दुसरीकडे मुस्लिम देश तुर्कीनं भारताविरुद्ध पाकिस्तानला पाठिंबा देण्याची घोषणा केली आहे. यामुळे जवाहरलाल नेहरू विद्यापीठानं तुर्कीला मोठा धक्का दिलाय. जे एन यूनं तुर्कीच्या इनोनू विद्यापीठासोबतचा सामंजस्य करार रद्द केलाय. जे एन यूनं या पावलामागे राष्ट्रीय सुरक्षेचा हवाला दिलाय आणि ही माहिती सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सद्वारे देण्यात आलेली आहे. जे एन यूनं लिहिलेलं आहे की देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं जे एन यू आणि तुर्कीच्या इनोनू विद्यापीठातील सामंजस्य करार पुढल्या आदेशापर्यंत स्थगित करण्यात येतोय. जे एन यू आपल्या देशासोबत खांद्याला खांदा लावून उभी आहे. यासोबतच जे एन यूनं हॅशटॅग नेशन फर्स्ट हा हॅशटॅग सुद्धा वापरलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सर्वोच्च न्यायालयानं राज्याला दिलेल्या आदेशाची. पादचाऱ्यांच्या सुरक्षेबाबत सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलंय की संविधानाच्या कलम एकवीस अंतर्गत पदपथावर चालण्याचा अधिकार हा जीवनाचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा एक भाग आहे. हा पादचाऱ्यांचा संवैधानिक अधिकार आहे. त्यामुळे न्यायमूर्ती अभय एस ओका आणि उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना सुरक्षित, सुलभ आणि अतिक्रमण मुक्त पदपथ सुनिश्चित करण्यासाठी व्यापक मार्गदर्शक तत्व तयार करण्याचे आदेश दिले आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण आणि रौप्य पदक जिंकणाऱ्या नीरज चोप्राला सैन्यात लेफ्टनंट कर्नल पद देण्यात आलेलं आहे. नीरज चोप्रा यापूर्वी भारतीय सैन्यात नायब सुभेदार पदावर होता. लेफ्टनंट कर्नल झाल्यानंतर नीरज चोप्राला भारतीय सैन्यात बढती मिळाली आहे. यासोबतच त्याचा पगारही वाढलाय. भारतीय संरक्षण अकादमीच्या अधिकृत वेबसाईटनुसार भारतीय सैन्यात लेफ्टनंट कर्नलला एक लाख एकवीस हजार दोनशे ते दोन लाख बारा हजार चारशे रुपये पगार मिळतो. भारतीय सैन्याची ही वेतन रचना सातव्या वेतन आयोगावर आधारित आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूया जावेद अख्तर यांच्या प्रतिक्रियेबद्दल. विराट कोहली सध्या त्याच्या निवृत्तीमुळे चर्चेत आलेला आहे. या दिग्गज क्रिकेटपटूच्या निर्णयानं सर्वांनाच आश्चर्य वाटतंय. तर जावेद अख्तर यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आहे. विराटच्या या पावलानंतर प्रसिद्ध लेखक आणि गीतकार जावेद अख्तर यांनी त्याला या निर्णयावर पुन्हा विचार करण्याचं आवाहन केलंय. जावेद अख्तर यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरनं एक पोस्ट शेअर केली आहे. त्यांनी लिहिलंय की तुमच्या या निर्णयानं मी खूप दुःखी आहे. तुमच्यासारख्या महान खेळाडूच्या अकाली निवृत्तीच्या या निर्णयानं मी निराश झालोय.
मला असं वाटतं की तुम्ही अजूनही अधिक क्रिकेट खेळू शकता. मी विराटला विनंती करतो की त्यानं पूर्ण प्रामाणिकपणे त्याच्या या निर्णयाचा पुनर्विचार करावा, असं जावेद अख्तर म्हणाले. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.